शेतकरी मित्रांनो, आपण लागवड करत आहोत तैवान पिंक या पेरूची. तुम्ही जर बघत असाल तर इथं याला कळी सुद्धा आलेली आहे. एवढ्या छोट्या, जवळजवळ नाही म्हटलं तर तीन इंच चार इंच असलेल्या या झाडाला कळी आलेली आहे. सात महिन्यामध्ये याचं उत्पन्न आपल्याला चालू होणार आहे. आणि या प्रकारे असा हा पेरू लागवड केली जाते. पेरू लागवड करत असताना मी तुम्हाला दाखवतो. काका, इथं जे होल आहे ते होल पाडायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर हे बघ, आता सोलरची मोटर, आता थोडं पाणी या प्रकारे गड्ड झाल्यानंतर याला नुसतं ठेवायचं काम आणि नंतर मोटर आपण चालू करणार आहोत. अशा प्रकारे त्याला हलक्या हातानं दाबून घ्यायचं आणि आपली लागवड झालेली आहे. तुम्ही जर बघत असाल तर याला कळी सुद्धा आलेली आहे. ही कळी आपण ठेवणार नाही हे पक्का आहे. पण तैवान पिंक ही जी व्हरायटी, ह्या व्हरायटीला फार लवकर आपण फळं घेऊ शकतो आणि त्याच्यामुळं उत्पन्न लवकर आपल्याला मिळतं. काही काही झाडाला आता आपण दहा बाय सात हा प्लॉट करतोय तर दहा बाय तीनवर सुद्धा तैवान पिंक आपल्याला करता येतो, पण दहा बाय सातने आपण करतोय. आणि एका एका झाडाला जवळजवळ नाही म्हणलं तर दोन दोन कॅरेट, तीन तीन कॅरेटसुद्धा आपण बघितलेले आहेत. तर ते अर्थशास्त्र जर बघितलं तर तसं पाहिलं तर ब बऱ्यापैकी त्याचे पैसे होतील. एकरी लाखाची शेतीमध्ये पेरू हा बसू शकतो, पण त्याचं मार्केटिंग करता आलं पाहिजे. तर त्याचा दुसरा उपयोग मी करू करणार आहे, तर ते भविष्यामध्ये तुम्हाला दिसणारच आहे त्याचा आपण काय उपयोग करणार आहोत जर मार्केटिंग शहरामध्ये आपल्याला जमली नाही तर. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पेरू लागवड करत असाल किंवा केली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.